किती दिवस झाले ग भेटलो नाही आपण?
तेच की, आज लय दिवसातून भेटलो आहे ना रे.
तीन वर्ष.
हा खरंच वर्षातून भेटलोय आपण.
मग बस इथं गप्पा मारू.
इथं वय?
हा बस.
अरे किती घाण आहे.
बस ग, बस बस. इकडे कोण नाही येत.
अरे इथं खूपच शांत शांत दिसतं, कोणच येत नाही का?
नाही, तुला खरं सांगू का, इकडे ना सगळे लफडेवालेच येतात.
हा का?
हा,
तेच ना, तुला माहितीये का मला तिकडं ना अजिबातच करमत नव्हतं, खूप ना तुझी आठवण येत होती. अरे
ही सगळी तुझी चूक आहे बर का.
आता माझी कसली चूक रे?
तुला म्हंटल होतो ना मी माझ्यासोबत लग्न कर म्हणून.
अरे बाबा आता घरच्यांनी लावून दिलं, त्याला मी काय करणार आहे?
अगं सातवी पासून आपलं प्रेम होतं, सातवी. हा म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, सहा वर्ष प्रेम केलं. तू म्हटली लग्न करणार आहे आणि तुझ्या घरची त्या श्रीमंताच्या पोरासंग लग्न लावून दिलं. हा, मी गरीब आहे म्हणून.
अरे तुला कळत कसं नाही, तू काय बोलतोयस? तू तरी तुझ्या घरी कुठं सांगितलं होतंस? तू आला माझ्या घरी घेऊन, मागणं घेऊन आलास का? तुला मी किती वेळा बोलले.
शेवटी श्रीमंताच्या पोराने दाखवलीच त्याची लायकी. त्रास देतोय ना तुला तो आता? देतो का नाही सांग, खोटं बोलू नको, मला कळतंय सगळं.
हा देतोय तो मला त्रास, पण आता काय करणार आहे मी तरी? म्हणून मला तुझी आठवण येते ना रे.
माझ्यासोबत किती खुश राहिली असती तू. हा, पण तुम्ही पैसा बघितला तुझ्या घरच्यांनी, तू
मी नाही पैसा बघितला माझ्या घरच्यांनी, समजलं?
सुख भेटलं का तुला? नाही भेटलं ना?
नाही भेटलं, पण तू माझ्यावर आरोप नको करूस की तुला ब- हे भेटलं, तू श्रीमंत मुलगा बघून लग्न केलंस, असं काही नाहीये रे.
मुलींना हेच कळत नाही, आपल्याला कोण सुखात ठेवू शकतो, आयुष्यभर सांभाळू शकतो. तुम्ही सगळ्या मुलींना पैसा बघतात, प्रॉपर्टी बघतात.
एक मिनिट, मी काय प्रॉपर्टी आणि पैसा कधीच नाही बघितला. जर मला ते बघायचं असलं असतं ना तर तुझ्यापेक्षा भारी भारी मुलं होती, मी तेव्हाच पटवली असते आणि त्यांच्यासोबत लपडी केली असती, तुझ्यासोबत नसती केली. आणि एवढं लग्न होऊन सुद्धा मला काही तुझी गरज नसली असती, तिथं पण मला भारी भारी आहेत. पण मला वाटतं की हा आपली काळजी करणार कोण आहे. मी काय तुझ्यासोबत पैशासाठी नव्हते राहत, तू माझ्यावर प्रेम करायचं, माझी काळजी घ्यायचं, त्यामुळे मी तुझ्यासोबत राहत होते.
मग एवढं तुला कळत होतं, मग पळून यायचं ना माझ्यासोबत, तू का नाही आली? हा
हम्म आता झाली चूक, काय करू
हा मग तुझी चूक आहे. मी तुला बोललो होतो आपण पळून जाऊन लग्न करू, पण नाही. हा,
आता, काय करू मी तरी? हा
हे बघ, मी सगळं विसरून जातो. हम्म, जे झालं ते झालं. मी अजून सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, तुझी इच्छा असेल तर. मी अजून लग्न केलेलं नाहीये आणि मला गर्लफ्रेंड पण नाही कुणी तू गेल्यापासून.
खरंच?
बघ तुला काय वाटतंय विचार कर.
हे बघ, मला खरंच माझ्या नवऱ्यासोबत नाही राहायचंय रे. मला खरं तुझी खूप ना आठवण येते तिथं, मला नाही राहू वाटत तिकडं. तू माझ्यासोबत कर लग्न, मी पण तुझ्यासोबत करते. मग आता काही पण होऊन दे तिकडं.
बघ बर का,
हो खरंच.
आणि कधी मनात नाही आणायचं का माझं लग्न झालेलं आहे, हा आता याच्यासोबत कसं राहू, सगळं विसरून जायचं. असं समजायचं आपण आहे ना लग्नच नाही केलेलं कुणी, हा एकदम मस्त संसार करू आपण.
हा चल.
कोणा संसार करतो? हा चल लवकर चल. हा काय करू राहिले इकडं?
अहो कोण आहे तुम्ही?
कोण आहे म्हणजे?
कोण आहे तुम्ही?
हा तुम्ही कोण आहे?
आणि काय झालं?
अहो पण
नवरा बायको आहे.
तुम्ही कोण आहे म्हणजे?
तुम्हाला काय करायचं? तुमचा संबंध काय आम्हाला विचारायचा म्हणजे काय?
म्हणजे इकडं कोणी येत नाही, तुला माहिती आहे का?
कोण येत नाही म्हणजे काय तुमची जागा आहे काय?
कोणीच येत नाही इकडं. कोणाची जागा आहे विचार लागतो. इकडं मला याला ठेवले, तुला माहिती आहे का?
हा यायला काय
हा इकडे सारे लोक येऊ बाटल्या बिटल्या पोडी त्या काचा कुचा करून ठेवते रस्त्यामध्ये.
आम्ही काय?
हा
पण आम्ही काय दारू पितोय का इथं?
हा
आम्ही बसलोय ना.
दहा रुपये तुम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे का?
हा?
हा हे लपडे करायची जागा आहे का?
हे बघा ऐका,
तू आता काय बोलत होता?
एक मिनिट लपड नाही, लग्न झालंय आमचं, नवरा बायको आहेत आम्ही.
बाय नीट बोला. काच लग्न झालं? काच लग्न झालं रे? हा काही बोलत काही चालत नाही बरी.
तुम्ही नका शिकू आम्हाला.
कुठले तू? हा
हे बघा मी सांगतो, मला विचारा प्रश्न, तिला विचारायचं नाही.
दाखवतो आधार कार्ड लागतं.
काय काय खिसे देऊन येतो काय मी?
दाखव. नाही दाखव. हा तू हे बाय, तू मला डोकं फावरू नका.
नवरा बायको आहेत, उगा उगा स्थान देऊ नका.
तू एकच सांगतो. हा एकच सांग तुला. काढ आधार कार्ड, चल काढ लवकर.
आधार कार्ड नाही नाही आहे आमच्याकडं.
ए बरं चाल दे.
नाहीये माझ्याकडं.
मग तुला काय आणलं सांग? हा
मंगळसूत्र दिसा नका.
हे काय लायसन दिसत ना का गळ्यात?
नाही रे, अरे खोटं लायचं नाही.
खोट
खोटं लायसन आहे?
काय बोला रे?
माझ्या नवऱ्याचं लायसन आहे.
बाजारात भेटत दहा रुपयाला पाच रुपयाला ते गळ्यात घालून टाकते काय बिल लागलं?
केवढ्यात
आता दहा रुपयाला पाच रुपयाला चॉकलेट तरी भेटत का?
हे?
केव केवढ्याचं का असा ना ते मंगळसूत्र आहे माझ्या नावाचं.
खाली आवाजात बोल. हा काय काय तुला काय पत नाही घालायची?
हे काय कुत्र्याची साखळी आहे का मग? हा
ए तू नीट बोल, तुला सांगतो नीट बोलत आहे.
हे बघा नवरा बायको आहे तर आम्ही कोणाला घाबरत नाही.
हा तुम्ही नवरा बायको नाही, एकच सांगतो.
बरं ऐका, हा नाही आहे नवरा बायको, हाय आमचं प्रेम आहे.
हा हा मग हा
एक तर तीन वर्षांनी माझं प्रेम मला भेटलंय, हा आम्हाला लग्न करायचं ठरलंय, आणि तुम्ही मध्ये आले.
हा हा. अरे मग तिकडे रूम पाहायची, तिकडे जायचं ना. इकडे काय तकलीफ?
रूम बघायची माझी प्रेम आहे आमचं, लफडं नाहीये.
म्हणजे मग इकडे काय आले तुम्ही?
ती तिचं लग्न झालेलं आहे, तिला तिच्या नवऱ्यासोबत राहायचं नाहीये.
इकडे प्रेम करते का मग? इकडे काटवणार तर असं तेव्हा हा
तीन वर्षानंतर आम्ही भेटतोय. कॉलेज कॉलेजला आमचं प्रेम होतं, कॉलेजला
म्हणजे तो लग्न होईल त्या पुरीला तिथून आणि तू परत इकडे लपडा करायला येतो का?
फितून नाही, तिला काही प्रॉब्लेम नाहीये, आमचं ठरलेलं आहे.
मग
हे बघा, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
मी पोलीस स्टेशनला फोन करतो.
कोणला
ओ ए
थांब रे, आत अंगाला चटणी चल मागे.
कोणला करायचं ते करा, करा,
हा करतो चल.
अरे तू समज.
तू टेन्शन नाही घेऊ, लगेच आपण कोर्ट मॅरेज करू.
अरे करल तेव्हा करल, त्यांना थांबव.
हॅलो Police station. हा बाबराव बोलतोय.
अहो इकडे या आपल्या बांधारावर नाही का, मी वॉचमॅन राहते म्हणून, तर इकडंच ते लपडे बाज येते येत राहते बा. तर इकडं काय झालंय, एक जोड आलेलं आहे. तर तो पोरा काय करतो, तीन वर्षाच्या पुरीचं लग्न वयल आहे आणि त्या पोरीने काय केलं, तो नवरा सोडून दिलाय आणि मस्त बाकी इकडे दोघं जण येऊन आहे ना अशा गप्पा गोष्टी मारतात, आपण परपंच करू, संसार करू, त्याचं काही नादी लागत असं तसं. तर मी पकडलेलं आहे. तर मी त्यांच्या आधार कार्ड मागितले, ते पण आमच्या आधार कार्ड हरवेले, घरी येईन, काही नाटके सांगायचे. हं? लवकर या, लवकर या.
चल.
हा चला चला.
बरं, कशी मजा झाली?
लयच मस्त.
हा?
मला तर तेवढं बरं वाटलं ना, काही विचारूच नका.
नाही, अशीच रोज मजा करी जायची.
काय इकडं कुठं
हा मी अ, अ, काय नाही, इकडे फिरायला आलते जरा वॉकिंग करायला, म्हणजे चा चा
वाक्य कोणा याच्या बरोबर
मग आम्ही मस्त वॉकिंग केली, मस्त वॉकिंग.
चालायला आलतो, चालायला चालायला आलतो.
आम्ही आम्ही वाकल्या वाकल्या केलं, वाकल्या वाकल्या वॉकिंग केली.
को कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
आता ह्यांचं पण लपडं घावलं ना, बोला आता बोला.
आता यांना पण पकडा. हा यांना प- या, पोलिसात द्या, पोलिसात. हा आम्हाला दमदाटी करीत होते ना, आमचं लपड पकडलं तर करा ना पोलिसाला फोन.
याच्या अवतास का अवतास लाज नाही वाटत तुला?
अं? अ, तुम्ही तोंड सोडून बोल, मी तर
हा
ओ असं लेडीजला बोलायची कशी पद्धत आहे?
तुला माहिती होतं तुझा नवरा इकडे राहतो बरोबर?
नवरा
हा
नवरा
कोण नवरा?
बायको ती बावाली, पुढचं बोलला का?
हं? अहो मी बायकोच आहे, मी बायको आहे
अरा रा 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 रा
हा मग तू कसं काय इकडे आली?
यांची, बायको आहे, बायको आहे.
हा
अहो चालायला आलेली.
काय चालायला
बोडा खाली अंधार तुमच्या होय.
मला फोन काय नाही केला तुला?
हा तुम्ही इथंच भेटणार मला माहितीच होतं ना.
स्व
ते तुमच्या ज्यानं होत नव्हतं म्हणून तिनं मला बोलावलं.
अहो
काय
अहो आम्हाला किती ताण दिला तुमच्या नवऱ्यानी. आता स्वतःची बायको भेटली दुसऱ्या सोबत, आता
क- का
बाबराव, बाबराव,
करा ना पोलिसाला फोन.
आता करा, आता बोला पोलिसांना,
अ- अय बाबराव,
पण झालं काय?
बायको मा दुसऱ्याला घेऊन बसली.
बाबराव, इतकं थकवलं, इतकं थकवलं तुझ्या बायको ना का माप नाही. मी आजपर्यंत एवढं कुठं थकलो नाही, एवढं थकवलं तिनं.
क- कशाने थकला तुम्ही? कशाने थकलात?
हा दुस- स्वतः स- ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
अहो तुम्ही तुम्ही काय करत होते?
आता तुमच्याच बुडा खाली अंधार आहे.
हा आम्हाला ज्ञान शिकवता, आम्हाला शहाणपणा शिकवता, पडला
हा
चला वहिनी डबल, वहिनी चला डबल असू.
ना स्वतःच शहाणपणा.
अहो तुम्ही बाबा बसा. अ, त- काय चाललंय काय इथं मला समजलं नाही. हा
अहो आमचं पकडलेलं त्यांनी, आमचं प्रेम आहे, आम्हाला दमदाटी करतोय. हा म्हणतो पोलिसाला फोन करतो, पोलिसाला फोन केला.
हम्म.
आता काय करायचं
काय हे काय चालवलंय तुम्ही हे असं? हा
बोला ना, आता शब्द निघतो का?
तुला माहिती ना मी इकडे कामाला आहे.
अहो मला माहिती आहे, पण सोडून द्यायचं.
हा
तुमची बायको दुसऱ्या संग कामाला आहे,
अहो पण त्याचं लग्न झालंय, मंगळसूत्र गळ्यामध्ये आहे, असं काय करताय?
तुमच्या पण आहे. <laughs>
हा मा- माझ्या आहे.
आता मी पोलीस स्टेशनला यायला पकडलं तर पोलीस स्टेशनला फोन केलता अवदाशी.
हा
आता तू सापडल्यामुळे मी आता काय कोणत्या पोलीस स्टेशनला फोन करू तो सांग.
आता एक काम करा,
अहो पण मी चालायला आली होती इकडे, है की नाही हो?
करायचं ना पोलीस स्टेशनला फोन, म्हणायचं माझी बायको दुसऱ्याला घेऊन बसली.
आता तो मग मी तो मग मी लय थकलो बाबूराव.
अ, तुम्ही कसे थकले हो?
हा एवढं थकवलं का त्याला?
अहो मी त्यांना, तुम्ही फालतू काय बोलू नका, समजलं ना?
हा ये बाय तुला आता असं बाबरी काट्यामध्ये घालेल ना,
जास्त फालतू काय बोलू नका.
ओय हे बघा काय करायला.
आम्ही चालत होतो, आम्ही
ते गुडघ्याला थोका लावतय.
अहो आम्ही चालत होतो. त्यांचं अहो त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालंय हो, डॉक्टरनी चालायला सांगितलं
गुडघे पोटले का?
तुम्ही काय घोडा घोडा खेळत होते काय?
त्यांना.
काय खेळ काय खेळले तुम्ही मला खरं सांग बाय, तुला
हे बघ तुम्ही काय पण आलतू फालतू बोलू
का पडले
आता इकडं
नका, समजलं ना?
पडले असते न घसरले असते ना आता.
I I I खाली दगड लागला दगड
हा
घसरले असते.
दगड लागला दगड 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 लागला इकडे, दगड नाही
दगड पडलं का येत
बरं एक काम करा, आ, तुम्ही जा, आम्ही बघतो.
पडले.
चला आपण घरी जाऊया, चला.
हो, त्या पोलिसाला फोन करा, तुमच्या बायकोला पण पोलिसाला ताब्यात द्यायचं.
तो दात पाडू का आता?
हा,
बरं हात तुमच्यावर तिला देतो,
ओ दादा, असं काय करताय तुम्ही?
हा
तुमच्यावर तिला बघ.
आम्हाला का आम्हाला का देताल?
नाही देतो.
आम्ही देऊ तुम्हाला. आम्हाला शहाणपणे शिकवता आणि स्वतःची बायको बघून काय
अहो ऐका ना,
हा वाघमारे दादा लवकर या, डबल जोडपं सापडले तर
करतो?
ब- ब-
त्या आईला त्याच्यात बाई बायकोही सापडली बा.
हम्म.
हा यायला पकडलं आणि ती तिकून आली. हा दोघं आहे ते पण माय बायकोला घेऊन जा, काय टेन्शन नाही.
अहो असं काय करताय?
हो आता मीच लोकांचे लपडे पकडीतोय, त्यात मावाली बायको सापडली मग तिला गुन्हा माफ नाही.
हो ने ना, मी काय म्हणतो, न्या दाबून न्या न्या तुमचं दाबून न्या.
नाही नाही काही नाही दाबायचं साहेब, तुम्ही नाही या फक्त येऊ राहिले. जाय तू आता, जाय पिठलं भाकर खायला जाय आता.
अहो तुम्हाला काय लाज, तुम्हाला काय, अहो तुम्हाला काय लाज वाटते का?
तुला मा चालत नव्हतं ना, जाय ते सगळं जातात.
अहो
हा असंच पाहिजे तुम्हाला.
हा नाही
एकदम नीच माणूस आहे, तुम्हाला काय समजत समोर काय बोलायचं ते.
खरंच लय नीच माणूस आहे.
हा
आम्ही इतकं चांगलं प्रेमाने बसलो होतो, तीन वर्षांनी आम्ही भेटलो
बाबराव
अरे
होतो.
बाबराव जा जा सापडलं असं पेळलं असं पेळलं असं
हा तसाच आहे.
हा?
पेळलं का माप नाही.
काय म्हणजे कशाबद्दल?
काय पिळा धुणं पिळत होते का नदीला?
अ- असं हातावर नाही का पेळलं
काय धुणं?
काय ते कसलं औषध?
औषध ते ते तुला कावळीचं
कावीळचं मला कधी कावीळ झालेली आहे?
तुला कावळीचं औषध द्यायला नाही का चालू असं औषध पेळलं पेळलं फक्त आपलं.
बरं झालं तुमचं पिळलं, तुम्ही बघा तुमचं तुमचं. आता काय करायचं सांगा.
आता त्याला पिळलं आता, मग तुम्ही काय करू
बरं मी काय म्हणतो, शंभर टक्के कावळी उतरणार हिची आता तीन दिवसात.
किती दिवसात?
माया बरं तू ए, आपल्या गावामध्ये कावळी अय गा- गावामध्ये कावळी औषध कोण देतो?
तरी म्हणलो होतो बाय बायको ना काल तर जेवणच करीत नव्हती, सारखी हात पाय दुखायची, भूक लागत नाही. तूच देतोय तवालाच.
आख्या गावाला कोण कोण देतो? मग तुझ्या बायकोला औषध कोण देणार आहे?
काय असं म्हण नाही अवदशी तुला काय
हो तुम्ही जरा नीट बोला, समजलं ना? चार माणसांमध्ये जास्त बोलू नका माझ्याशी.
म्हणजे मग तुला काय वेळ तू रात्री जेवली का?
अ, तो- तो-
हा तू रात्री बाल नाही का हात पाय दुखात्या, भूक लागत नाही, तोंडाला चव
अहो काय काय वेळ काय ऐकता? अहो यांचं लपड आहे, काय ऐका तुम्ही?
नाही नाही
नाही.
हे.
तुझ्या तोंडाला काय हो तुझ्या शिका आमचं लपड आहे का?
नाही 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 हा नाही नाही माय बायको लपडच करू शकत नाही.
हा, लपडून अहो त्यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, आम्ही चालायला इथे आलो होतो.
हा
तुम्ही ह्यांना सोडून द्या, हे त्यांचं लग्न झालेलं नस.
ते म्हणजे तुम्हाला काय वेळ झाली आणि तुम्ही म्हणता गुडघ्याचं ऑपरेशन झालं, तुम्हाला तरी आहे का माहित?
नाही नाही मी जात नाही कुठं.
हे म्हणले का काय वेळचं काही?
नाही नाही आता ते काय सांगायच्या गोष्टी का?
तुम्ही का घरातलं प्रकरण बाहेर काढताय?
अरे मग काय वेळ व्हायला नाही तुला
अहो यांना जाऊ द्या, आपण पण जाऊ घरी.
मला नाही चाल, मी आठ वाजता येतो घरी, तुला माहिती ना?
अन चल रे कुठं?
पुढे तुम्ही नाही जाता येणार, जाता येणार ए बाय.
हा पळे तुझ्या बायकोला सांभाळ चला लोकांचे लपडे पकडायला डांगऱ्या.
हा ना?
हा हले तो झाकेवादी चला शान पान करायला.
अरे काय?
तर बाबराव दे एकावन्न रुपये दे. एकावन्न रुपये घेतो ना मी औषधाची. हात काय चोळतोय? काय जायचे काळू औषध पाहिजे बघा परत मी का माने हरलाय तर बोला ना चाला ना.
तर काय वेळ व्हायचं औषध तिला पाच किती पाच हजार तुम्ही? हा नाही नाही किती पाच पाच हजार आहे? हा
बांधावर पाय गुण येतो आपला काय वेळेचा गुणाचा माय औषधाचा.
कोणाचा? हा का?
हा
मला माहिती तवाला येतोय औषधाचा गुण, पण त्या आईच्या औषध का मला म्हणली का बरं रे औषध घ्यायला जायचं म्हणून.
तुम्ही तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
हा?
नाही तर माझं पण तोंड उघडेल, अगोदरच सांगते.
मी इड सकाळपासून इड आहे, सकाळपासून मी इड आहे. तुम्ही किती वाजता चालते, किती वाजता चालते?
कोण आता पाच मिनिटं झालं तू कोण आलो या बाईड औषध सापडलं वडील औषध पाहिलं नाही का तिकडे चाललोय.
तुम्ही मला दिसले नाही जाताना. हा हा.
हा बा- बाकी काहीच नाही. आ- आपण घरी जाऊया ना, तर ते तुमचे मोठे साहेब आले ना तर उगाच तुम्ही चव्हाट्यावरती कशाला आणताय प्रकरण?
अरे पण तुमच्यामुळे तुमच्यामुळे मला किती भारी शिकार सापडली होती.
ए शिकारी येऊन ध्यान ठेवायचं.
हा? अरे पाच पंचवीस हजार रुपये भेटले असते माहिती का? हा?
हे म्हणजे तुम्ही असे लुबाडता का असं क- अं, असे जोडपी लोकांना पकडून?
लोबाडच रे. अरे मला इकडे याला ठेवले संरक्षणला.
वाहिनी तू त्याच्यावर केस टाक पोलीस स्टेशनला जाऊन माझा माझा नवरा असा असा करतोय, लोक लोक ब्लॅक पण करतो.
का ती म्हणजे माव केस टाकायची
हा यावर ना चालायचं आपलं.
बरोबर आहे, तुमची नोकरी जाईल, समजलं ना?
म्हणजे तू आता याच्या सगळं आली, आता तू औषध खाल्लंय का ना खाल्लंय का, याला दिलंय का नाही दिलं का, याला दुसरं काही पास दे तुला. मी पाहिलंय का?
तोंडाचं वाज घे, तोंडाचं वाज घे, ये वाज
हा काय थोडं वाच घेतो. हा मी पाहिलं होतो का?
ये पाहिजे हात पिवळे
हे बघा,
तो
पाय मग.
एक तर तुम्ही तुम्ही घरी तुम्ही एक तर घरी चला, जास्त फालतू भनकस करू नका, समजलं ना?
काय केलंय, तो काय केलंय मी पाहिले का? मग
जास्त वटवट तोंडाची वाजू नका, समजलं? मला हे असलं आवडत नाही, अगोदरच सांगते.
अरे
नाही गप गम गुमान घरी चला.
काय घरी चला घरी चला, तुला घरी गेला दाखवतो.
तुम्हाला नाही यायचं आहे का?
नाही जाय नाही जाय देख देख पाचशे रुपया आता एवढं पुढे औषध देऊ नको तिला काय होईल.
तुम्हाला नाही यायचं का? हा जा, मी जाते मग, जा.
अरे ती माय काय का मी गेलो तुझ्याकडं.
हा मी आलो तर तिला औषध देत जाय. हा
अरे तिला विचारलंय म्हणलो कुठे बाबराव, ते म्हणे उठून.
मग तुला माहिती आहे बाबराव इकडे राहतोय,
अरे तुया येणारच होतो पैसे मागायला, तुला दमच काय नाही रे.
मग तुला माहिती आहे बाबराव इकडे राहतोय, जाता वेळेस काय काय नको दाखवू, चल
चल तू औषध ये बाई, ये बाई औषध आहे. अरे कोणी आलं त्याला देते ते जायते, कोणी आलं ते देते.
नको चल चल आता कोण नाही इकडे लपडे उपडे
अरे ते औषध दाखवू देतो तुला चांडाळा.
नको नको चल जाऊ चल.
मावला ना हात गुणे, हात गुणे येतो गुण येतो मावला औषधाला लोकांना.
हा ना हा, चल मग. हा ना बर.
हा.